नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मुंबई महापालिकेमध्ये भाजप आणि शिंदेंची शिवसेना ही महायुती म्हणून लढतीये, म्हणजे युतीमध्ये लढतीये आणि अजित पवारांची राष्ट्रवादी ही युतीमध्ये नाही आहे, महायुतीमध्ये ती नसेल. अजित पवारांची राष्ट्रवादी वेगळी लढतीये, काही जागांवर ते वेगळे आपले उमेदवार उभे करणार आहेत. असं का? काय रणनीती आहे ही किंवा नेमकं काय चाललंय हे न मुंबईच्या बाबतीमध्ये आपण बघणार आहोत. पण नवी मुंबई आणि ठाणे महापालिकेमध्ये एक मोठा गेम प्लॅन शिजतोय. एकनाथ शिंदेंना कसं कोंडीत पकडायचं, एकनाथ शिंदेंना कसं नामोहरम करायचं याचा एक डाव आखला जातोय. नेमका काय आहे तोच आपण सगळा बघणार आहोत. हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स या आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. तर मंडळी, सुरुवातीपासून आपण बघूयात. एक तर मुंबई महापालिकेवर भाजप स्वबळावर लढणार ही भाजपच्या नेत्यांची पहिली भाषा होती, तुमच्याही स्मरणात असेल, मलाही आठवत आहे. मग एकदम आता महायुती म्हणून का, मग एकनाथ शिंदेंची शिवसेना बरोबर का? तर त्याचं झालंय असं की मधल्या काळामध्ये भाजपचा एक अंतर्गत सर्वे आला. या सर्वेमध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की जर का भाजप स्वबळावर लढली तर ज्या जागा अपेक्षित आहेत त्या जागा भाजपला मिळणार नाहीत आणि त्यामुळे मुंबई महापालिकेवर भाजपला आपली सत्ता आणता येणार नाही. जर महायुती म्हणून तुम्ही लढलात तर मात्र मुंबई महापालिकेवर तुम्हाला सत्ता आणणं शक्य होईल. आणि नंतर या नेत्यांची भाषा बदलत गेली आणि आता शिंदेंची शिवसेना आणि भाजप हे मुंबई महापालिकेसाठी एकत्र लढतायत. आता त्याच्यामध्ये कालच साटम जे आहेत मुंबई शहर अध्यक्ष यांनी हे सांगितलं सुद्धा, त्यांनी माध्यमांच्या समोर सांगितलं की एकशे सत्तर जागांवर आमचं एकमत झालेलं आहे. लक्षात घ्या काय म्हणाले साटम, एकशे सत्तर जागांवर आमचं एकमत झालेलं आहे. पत्रकारांनी साटमांना प्रश्न विचारला की मग त्यातल्या भाजपला किती जाग्या जागा आणि शिवसेना शिंदेंना किती जागा, याचं उत्तर मात्र साटमांनी दिलं नाही. साटम काय म्हणाले तर ते महत्वाचं नाही आहे कोणी किती जागा लढवायच्या, तुम्हाला एकच सांगतो की महायुतीची सत्ता ही मुंबई महापालिकेवर येणार. एक लक्षात घ्या, साटमांचं हे वाक्य जे आहे हे तुम्ही नोंद करून ठेवा. याचा अर्थ असा होतो की भाजप त्याला जितक्या जागा पाहिजे तितक्या जागा भाजप लढवेल आणि आम्ही जेवढ्या शिवसेना शिंदे गटाला देऊ त्या शिंदे गटाला मान्य कराव्याच लागतील. हा खरं तर साटमांच्या बोलण्यातला अर्थ आहे. आता तो मान्य का करावा लागेल हेही आपल्याला समजून घ्यायला लागेल.
याच्यासाठी आपल्याला संजय राऊतांचं वारंवार होणारं एक वक्तव्य आठवून बघा. संजय राऊत काय म्हणतात कायम की एकनाथ शिंदेची शिवसेना ही एकनाथ शिंदेची नाहीच आहे, ती कोणाची आहे तर ती अमित शहांची आहे. अमित शहा जसं म्हणतील तसं शिवसेनेमध्ये घडतं. आता एक लक्षात घ्या, अमित शहांनी उद्या जर का शिंदेंना हे सांगितलेलं असेल की मुंबई महापालिकेत तुम्हाला युती करायचीच आहे, जागांचा विचार तुम्ही करू नका, तर एकनाथ शिंदेंना ते मान्य करावंच लागेल. कारण जसं संजय राऊत म्हणतात तसं शिंदेंच्या शिवसेनेवर होल्ड कोणाचा आहे? अमित शहांचा आहे. तर त्यामुळे मुंबईमध्ये काहीही झालं, तुम्हाला मान्य असो अथवा नसो, एकनाथ शिंदेंना ज्या जागा मिळतील त्या पदरात पाडून घ्याव्याच लागणार आहेत. आज कितीही जरी हट्ट एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने केला की आम्हाला एकशे पंचवीस जागा पाहिजेत, तरीही त्या तितक्या मिळतीलच का, असं अजिबात नाही. जे भाजप देईल त्या जागा त्यांना स्वीकाराव्या लागणार आहेत आणि म्हणून ही युती मुंबईमध्ये होती आहे. आता मग अजित पवार जे आहेत, अजित पवारांची राष्ट्रवादी आहे, त्याला का नाही बरोबर घेतलं? त्याच्यामध्ये सुद्धा डाव आहे. अजित पवारांची राष्ट्रवादी महायुतीमध्ये बरोबर का नाही आहे? तर कारण काय पुढं केलेलं आहे की जे आपले काय म्हणतात नवाब मलिक जे आहेत, नवाब मलिक हे राष्ट्रवादीच्या म्हणजे राष्ट्रवादी नवाब मलिकांच्या नेतृत्वामध्ये मुंबईतल्या जागा लढवणार आहे. म्हणजे त्याचं नेतृत्व कोण करणार आहे? नवाब मलिक करणार आहेत. आता नवाब मलिकांच्या नावालाच भाजपचा आक्षेप आहे आणि तोच आक्षेप त्यांनी पुढे केलेला आहे की नवाब मलिक यांच्या नेतृत्वामध्ये जर का मुंबईमध्ये राष्ट्रवादी लढवत असेल तर आम्ही राष्ट्रवादीला आमच्या सोबत घेणार नाही आणि राष्ट्रवादी नवाब मलिकांना सोडणार नाही. म्हणजे तू बोलल्यासारखं कर, मी ऐकल्यासारखं करतो, असंच आहे ना सगळं. आता हे का, याच्यामध्ये सुद्धा गणित आहे. एक लक्षात घ्या, तसाही मुंबईमध्ये राष्ट्रवादीचा काही जोर नाही आहे. आता राष्ट्रवादी स्वबळावर काही जागा लढवणारे, आता मला वाटतं की सना मलिक ज्या आहेत राष्ट्रवादीचे आमदार, त्या असं म्हणालेले आहेत की आम्ही जवळपास नव्वद ते शंभर जागा लढवू. तेवढी ताकद आहे का राष्ट्रवादीची? तर नाही आहे, पण कदाचित तेवढे उमेदवार हे उभे केले जातील. ते यासाठी केले जातील कारण एकतर नवाब मलिकांच्या नेतृत्वामध्ये लढ लढली जाते आहे. याच्या मागचं कारण असं आहे म्हणजे जो मुस्लिम वोटर आहे, मुस्लिम मतदार जो आहे, त्यातली काही मतं ही खेचता येतील. एक लक्षात घ्या, भाजपचं राजकारण हे कायम मतविभाजनावर राहिलेलं आहे, जेवढी मतांमध्ये स्प्लिट होतील, मतं जेवढी स्प्लिट होतील तेवढं भाजपला त्याचा फायदा होतो. आता एक लक्षात घ्या, साधारणतः सतत बोललं जात आहे की सध्या मुस्लिम मतदार जो आहे तो कोणाच्या बाजूनी आहे, तर तो उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाजूनी आहे. मग तो त्या मतदारामध्ये जर विभाजन करायचं असेल तर आता सध्या काँग्रेस आहेच आहे, कारण काँग्रेस स्वबळावर लढणार आहे, काँग्रेस महाविकास आघाडीमध्ये नाही आहे. तिकडे समाजवादी पार्टी आहे, ती सुद्धा महाविकास आघाडी बरोबर नाही आहे, तीही स्वतंत्र लढणार आहे. म्हणजे तसेही मुस्लिम मतदारांच्या मतदार हे आपल्याकडे हे दोन पक्ष ओढणारच आहेत, म्हणजे मुस्लिम मतदार संख्या जी आहे त्यातलं काही विभाजन होणारच आहे. मग आणखीन थोडंसं व्हावं यासाठी राष्ट्रवादी ही प्रयत्नशील राहील, ज्याचा फायदा हा भाजपलाच होणार आहे. हे त्यातलं गणित आहे आणि म्हणून अजित पवारांची राष्ट्रवादी ही स्वबळावर लढणार आहे. नवाब मलिकांचं कारण पुढे केलं जात आहे, कळलं? म्हणजे मुंबई महापालिकेचा गेम प्लॅन काय आहे तो आपल्याला कळला. आता खरी गंमत आहे ती एकनाथ शिंदेच्या एकूण अस्तित्वाच्या बाबतीतली. तर एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला ठाणे, या ठाण्यावर तुम्हाला जर आठवत असेल तर भाजपचे आणि पालघरचे पालकमंत्री कोण आहेत? गणेश नाईक. गणेश नाईकांनी एक कार्यक्रम फारच आधी सुरू केला होता. काय कार्यक्रम आधी सुरू केला होता? आता एक लक्षात घ्या, त्या पालकमंत्री कुठले आहेत? पालघरचे. पण त्यांनी ठाण्यामध्ये जनता दरबार भरवला, त्यांनी कल्याण डोंबिवलीमध्ये जनता दरबार भरवला, त्यांनी नवी मुंबईमध्ये जनता दरबार भरवला. नवी मुंबईमध्ये भरवला तर काही प्रॉब्लेम नाही, याचं कारण तुम्हाला मी नंतर सांगतो. पण ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेच्या बालेकिल्ल्यामध्ये जनता दरबार कोणी घेतला? गणेश नाईकांनी घेतला. कल्याण डोंबिवलीमध्ये जनता दरबार कोणी भरवला? गणेश नाईकांनी भरवला, ज्याच्यामुळे एकनाथ शिंदे नाराज झाले होते. ही एक घटना आहे. त्यानंतर कल्याण डोंबिवली असेल, ठाणे असेल, इकडनं दोन्ही दोन्ही पक्षातनं एकमेकांनी एकमेकांचे पक्षातले पदाधिकारी, जिल्हा जिल्हा शहर अध्यक्ष फोडण्याचे देखील प्रयत्न केले आणि त्याच्यामुळे देखील एक नाराजी झाली. आणि मग मधल्या काळात तुम्हाला आठवत असेल एकनाथ शिंदे नाराज झाले आणि ते दिल्लीला गेले, त्यांनी अमित शहांची भेट घेतली की हे काय चाललंय, ठाण्यामध्ये काय चाललंय, कल्याण डोंबिवलीमध्ये काय चाललंय, हे सगळं त्यांनी अमित शहांच्या कानावर घातलं. कारण एकनाथ शिंदेंना माहिती आहे की ठाण्यामध्ये आपली कोंडी करण्याचा प्रयत्न भाजपकडनं होतोय, भाजपच्या स्थानिक नेतृत्वाकडनं होतोय. कल्याण डोंबिवलीमध्ये तेच होत आहे. आणि आत्ता देखील आता खरं तर दिल्लीकडनं स्पष्ट असे संकेत मिळत आहेत किंवा स्पष्टपणाने सांगण्यात आलेलं आहे की ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला झुकतं माप द्या.
म्हणजेच जसं मुंबईमध्ये तुम्ही सर्वाधिक जागा घेणार आहात तसं ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेंना झुकतं माप द्या, हे कोणी सांगितलंय? अमित शहांनी सांगितलंय. पण अमित शहांनी जरी सांगितलेलं असलं तरी ठाण्यातले जे स्थानिक नेते आहेत, पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, ते मात्र हे मानायला तयार नाही आहेत. आज एकशे दहा प्रभागांचे जे अध्यक्ष आहेत भाजपचे, एकशे दहा प्रभाग अध्यक्ष किंवा प्रभाग प्रमुख यांनी देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक पत्र लिहिलं आहे की ठाण्यामधली जी स्थिती आहे ती भाजपच्या साठी अत्यंत अनुकूल आहे, फेवरेबल आहे. आता ठाण्यामध्ये भाजपची ताकद वाढलेली आहे, त्यामुळे ठाण्यामध्ये आपण स्वबळावर निवडणुका लढवूयात, शिवसेनेबरोबर युती करून निवडणुका लढवायच्या नाहीत, त्यासाठी नाराजी व्यक्त करण्यात आलेली आहे आणि त्यासाठी एकशे दहा प्रभाग प्रमुखांनी आपल्या सह्यांचं पत्र दिलेलं आहे. म्हणजे एकीकडे अमित शहा म्हणतायत की शिंदेच्या शिवसेनेला झुकतं माप द्या आणि तिथले स्थानिक पदाधिकारी म्हणतायत की आम्ही शिवसेनेबरोबर युती करायला तयार नाही. म्हणजेच तुम्ही बोलल्यासारखं करा, आम्ही ऐकल्यासारखं करतो, पण आम्ही कृती मात्र ती करत नाही. आता जर का अमित शहांनी जरी सांगितलंय, अमित शहांनी सांगितलंय म्हणल्यानंतर कुणीही कुठल्याही पदाधिकाऱ्याची धमक आहे का नाही म्हणण्याची, पण चाललंय. आता कार्यक्रम ठाण्यामध्ये सुरू झालेला आहे. ठाण्यातले पदाधिकारी म्हणतात आपण स्वबळावर लढू आणि आता स्वबळावर लढण्याची भाजपने तयारी सुरू केलेली आहे. त्याप्रमाणे उमेदवारांची मुलाखती घेणं सुरू झालेलं आहे. जवळपास दीडशेच्या वर मुलाखती, दीडशे काय त्याहीपेक्षा जास्त मुलाखती भाजपने घेतलेल्या आहेत. म्हणजे ठाण्यामधलं चित्र जे आहे ते निश्चित तुम्हाला सांगतो की नव्वद टक्के स्वबळावर भाजप लढवण्याची शक्यता आहे. दहा टक्क्याची पॉसिबिलिटी मी यासाठी ठेवली आहे की कदाचित पुढच्या काही दिवसांमध्ये आलाच वर्ण आदेश. कारण एक लक्षात घ्या, एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांचं पुन्हा जे नातं आहे ते इथं समजून घ्यावं लागतं. अमित शहा कायम एकनाथ शिंदेंना फेवरेबल राहिलेले आहेत आणि त्यामुळे दोन चार दिवसात जर काही वेगळं घडलंच तर ते दहा टक्क्याची पॉसिबिलिटी राहते. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की नव्वद टक्के ठाण्यामध्ये भाजप स्वबळावर जाणार, म्हणजे मुंबई महायुती म्हणून पदरात पाडून घेणार आणि स्वबळामध्ये ठाण्यामध्ये पुन्हा ठाण्याची महापालिका आपल्याकडे कसं येईल यासाठी प्रयत्न करणार.
आला डाव लक्षामध्ये? म्हणजे ठाण्यात एकनाथ शिंदेच्या बालेकिल्ल्यामध्ये एकनाथ शिंदेंनाच कमजोर करायचं, राईट? म्हणजे ठाण्याची मी तुम्हाला शक्यता सांगितली. आता आपण जाऊयात नवी मुंबईमध्ये. नवी मुंबईच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर मी तुम्हाला नक्की सांगेन की नवी मुंबईमध्ये गणेश नाईकांचं वर्चस्व हे आज नाही आहे, हे अनेक वर्षांपासूनच आहे. गणेश नाईक राष्ट्रवादीमध्ये होते तेव्हाही त्यांचा नवी मुंबईवर होल्ड होता, राष्ट्रवादीतनं ते भाजपमध्ये आले तेव्हाही त्यांचा नवी मुंबईवर होल्ड राहिलेला आहे. आणि त्यामुळे गणेश नाईक ज्या बाजूला आहे त्या बाजूला नवी मुंबई महानगरपालिका ही जाते. हा साधारणतः आत्तापर्यंतचा नवी मुंबई महापालिकेचा इतिहास आहे. त्यामुळे नवी मुंबईमध्ये आता चित्र काय आहे, तर नवी मुंबईमध्ये एक गणेश नाईक हे तर जोर लावतायत, गणेश नाईकांचे सुपुत्र माझ्या मते संदीप नाईक हे सुद्धा उमेदवार म्हणून उभे राहणार आहेत. त्यामुळे संदीप नाईकांनी सुद्धा आता जी काही रणनीती नवी मुंबईसाठी आखलेली आहे तीही त्याच दृष्टीने चालू आहे की काहीही झालं तरी युतीमध्ये नवी मुंबई महापालिकेची निवडणूक लढवायची नाही. आणि मी खात्रीशीर सांगतो की नवी मुंबई महापालिकेची निवडणूक भाजप स्वबळावरच लढवणार, हेही तुम्ही नोंद करून ठेवा. इकडे दहा टक्के तरी पॉसिबिलिटी आहे ठाण्यामध्ये, पण नवी मुंबईमध्ये भाजप स्वबळावर लढवणार आणि याची कल्पना ही एकनाथ शिंदेंना आहे. एकनाथ शिंदेंना या कल्पना आली, त्यामुळे एकनाथ शिंदेंनी एकनाथ शिंदेंनी जे आहे ते नवी मुंबईमध्ये मुक्काम करून आपल्या कार्यकर्त्यांच्या ज्या काही भावना आहेत त्या सुद्धा जाणून घेतलेल्या आहेत. मग ऐरोली असेल, तुर्भे असेल, महापे असेल, सानपाडा असेल, इथं शिवसेनेची ताकद ही एकनाथ शिंदेंना नी वाढवलेली आहे आणि तिकडे ती वाढलेली सुद्धा आहे. उपनेते जिल्हा प्रमुख यांनी जे एम के मढवी म्हणून जे कुटुंब आहे ते कुटुंब आहे, किंवा डी आर पाटील यांचे बंधू चंद्रकांत पाटील यांचं कुटुंब आहे, किंवा तुर्भेतील सुरेश कुलकर्णी यांचं एक कुटुंब आहे, बेलापूर इथं पूनम पाटील आहेत, मिथुन पाटील आहेत यांचं कुटुंब आहे, घणसोलीमध्ये सौरभ शिंदे, कोपरखैरणेमध्ये अंकुश कदम यांचं जे कुटुंब आहे, त्यानंतर दिघा इथे यादव कुटुंब, अशी माजी नगरसेवकांना एकनाथ शिंदेंनी आपल्यामध्ये आपल्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश देत शिवसेनेची ताकद या भागामध्ये वाढवली आहे. आणि आता शिवसेना सुद्धा तयार आहे स्वबळावर लढायला, कारण त्यांना माहिती आहे की भाजप आपल्याला दगाफटका करणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंनी याची तयारी आधीच केलेली होती आणि आता भाजपनी जवळपास तीनशे ते साडेतीनशेच्या वर उमेदवारांची जी काही सगळी चाचपणी असते ती केलेली आहे, त्यांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत, त्यातनं काही उमेदवारांना ॲश्युरन्सेससुद्धा देण्यात आलेले आहेत. फक्त आता काही गोष्टी जाहीर व्हायच्या असतात आणि त्या पद्धतीने शिवसेनेने सुद्धा, एकनाथ शिंदेंनी सुद्धा स्वबळाची पूर्ण तयारी केलेली आहे. त्यामुळे नवी मुंबईतली लढत ही शिवसेना विरुद्ध भाजप अशीच आपल्याला बघायला मिळणार आहे. म्हणजे एकनाथ शिंदे विरुद्ध भाजप अशीच ती असणार आहे. ठाण्यामध्ये दहा टक्के पॉसिबिलिटीज मी तुम्हाला सांगितली, अदरवाईज भाजप स्वबळावर लढवणार. आणि अशा रीतीने नवी मुंबई, ठाणे, मुंबई याच्यावर अधिकाधिक आपला कब्जा भाजप करू पाहतंय. हा यातला रणनीतीचा डाव आहे ज्याच्यातून एकनाथ शिंदे यांचा गेम केला जाऊ शकतो. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.